हे आहे पवित्र आनंद आश्रम. दिघे साहेबांनी सुरू केलेला सेवेचा महायज्ञ आज देखील येथे सुरू आहे. ठाण्यातूनच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातून लोक येथे न्याय मागायला येतात आणि दिघे साहेबांनी दिलेल्या आदेशानुसार राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब आलेल्या माणसाला न्याय देतात. याच देवळात शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष आणि रत्ननिधी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार दिव्यांग बांधवांसाठी मोफत कृत्रिम हात व पाय जयपूर फूट वाटप करण्यात आले. अनेक दिव्यांग बांधवांना हे महागडे फूट किंवा हात घेणे शक्य नव्हते. महाराष्ट्रातील अनेक भागातून आलेल्या दिव्यांग बांधवांना दिघे साहेबांच्या आश्रमात मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यामुळे नवजीवन मिळाले.
बोलता का?
ॲक्सिडेंटमध्ये पायाच्या नसा ब्लॉक झालं होतं, ऑपरेशन केलं होतं, ते सक्सेसफुल झालं नाही.
ओके. हां.
पाय वाळत यायला म्हणून पाय काढण्यात आला.
ओके ओके ओके.
तर गेल्या महिन्यात काहीतरी आले होते सर.
कोण आलं होतं?
चिवटे सर.
हां हां.
मंगेश चिवटे. त्यांचा परवा फोन आला होता की आज आहे.
माऊलीच्या डोळ्यात आपल्या मुलाच्या पायासाठी असलेली तळमळ दिसली. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष प्रमुख मंगेश चिवटे हे सांगली दौऱ्यावर गेले असताना ही माता माऊली त्यांना भेटली आणि तिने सर्व कैफियत त्यांच्यासमोर मांडली. मंगेश चिवटे यांनी ठाणे येथील आनंद आश्रमात त्यांना येण्यास सांगितले. मागील महिन्यात त्यांच्या पायाचे माप घेण्यात आले आणि आज त्या मुलाला मोफत कृत्रिम असा पाय मिळाला. राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या म्हणण्यानुसार राज्यात रुग्णसेवेचा हा महायज्ञ अविरत सुरू ठेवावा. त्याचनुसार शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष जनतेसाठी आजही 24 तास काम करते.